मी निघालो, तुम्ही येता का? एक नंबर दादा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. नमस्कार मंडळी, साईराम, ओम साईराम, साईमाई सकाळ. तर मंडळी आता सकाळी वाजले चार आणि आता आपण आता नागाव जिथे पूजा वगैरे असेल, अभिषेक अभिषेक होत असेल मला वाटते बहुतेक. आता आता आपण तिकडे जाऊया. तर मंडळी नऊ दिवस आपले सुखाचे जाणार आहेत. जे आपण शिर्डीला जातो दरवर्षी, दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा आपण त्या क्षणाची वाट बघत असतो. आणि तो क्षण मी तर खरं खूप खूप दिवसापासून जेव्हापासून समजलाय की पायी पायी दिंडी जाणार आहे आपली नागावातून, तेव्हापासून खूप उत्साहित आहे. यो नऊ दिवस माझ्या इथून तो तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करीन.
प्रवास होईल माझा. आपल्याशी
सोबत नऊ दिवसासाठी नऊ दिवस जॉईन होण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आपण डायरेक्ट आपल्या देवलात जाऊया.
जेवणाचं जो ठिकाण असते ना तिथपर्यंत दरवर्षी जायचो, पण यंदा बोलतात ना साईबाबांनी बोलवलंय तर आपण थांबू शकत नाही, तर आपण सुद्धा पदयात्रेत चालत चालत जाणार आहोत.
नागाव
आणि नऊ दिवसाचा जो काही प्रवास होईल माझ्या, जे काय मला बघायला भेटेल मी अनुभवीन. माझं पहिला वर्ष आहे, तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करत राहीन. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. चला आता देवलात जाऊया आणि तिकडे काय होते ते बघूया. पप्पांचा आशीर्वाद घेतोय सगळ्यात पहिले, कारण पप्पांची म्हणजे दिंडी निघल बोलल्यावर पप्पांची खूप इच्छा असायची आणि तेच इच्छा पाय मी आता पायी पायी चाललो.
चला आता आपल्याला नागाव सोडायला येते दीदी आपली, येतच ना?
येस.
आणि परत कशी येशील तू? तुला मी घेऊन गेलो तर आता नक्की सोडल?
दादा सोडा. हम्म.
तसं नक्की सोडल ना? बघ हा, विचारलंच ना त्याला.
हा. हम्म.
चला आता येते आपल्याला ही सोडायला. मम्मी येत नाही आपली, पण ही येते. तर तिकडे आता जाऊया, अभिषेक वगैरे चालू असेल, अभिषेकला घेऊया पहिले सगळ्यात पहिले तिकडची खालची. तो रेडी होऊन माझी तर साडेतीनलाच त्याने मला फोन केलता, पण आपल्यालाच उठायला लेट झालाय थोडा, तर आता त्याला घेऊन तिकडे जाऊया. चला चला आता अभिषेककडे आलंय, तयार झालंय ना फुल. बघा या वर्षीची यंदाची टी शर्ट बघा आपली नागावातली. आणि अभिषेककडे बघा साईबाबांची काय मस्त फोटो आणि मूर्ती आहे बघा. साईबाबांचा फोटो बघा एकदम भारी. आणि चल जाऊया आता तिकडे, आधीच लेट झालाय. तू आलेलाच, मी उठलो नाही फक्त. तर मंडळी आता आपण आलेलो आहे जरीमरी आईच्या देवलाची इथं, जिथं आपली पालखी ठेवलेली आहे. साईराम साईराम मंडळी, पालखी सजवण्यात येते.
गणपती बाप्पा मोरया.
स्थानदेवता शचीवरन्नराभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. विघ्नमस्तु. ओम लाभस्तेषां जयस्तेषां तेषां पराजयाः येषां देवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः. विनायकं गुरुं ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वती प्रणम्याद सर्वकार्यार्थसिद्धये अभीष्टकामसिद्ध्यर्थं पूजितो
तू पण यंदा येतस चालत? चालत येणार आहेस?
मागच्या वर्षी पण होतो, गेल्याच्या गेल्या वर्षी पण होतो.
यस्सुरासुरैः सर्व विघ्नान् तस्मै गणाधिपतये नमः.
मागच्या वर्षी पण चालत होतास तू, आता यंदा पण आहेस ना?
सर्वेषार्धकार्येषु भोगेश्वराः देवागमसिद्धिं प्रार्थना.
चालतच असतस का गाडीत वगैरे बसतस?
चालत.
चालतच असतस ना नऊ दिवस.
श्रीमद्भगवन्महापुरुषस्य विष्णुराज्ञ
काय नाव तुझा?
जय.
प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणप्रार्थे विष्णुपदे श्री शिवेद्वारा भरतवर्षे
जय. किती वर्षाचा आहेस तू? कितवीला आहेस?
सातवीला.
सातवीला आहेस.
जम्बूद्वीपदण्डकारण्यदेशे गोदावरी शालिवाहन शके.
चालेल. साईराम मंडळी, ओम साईराम. तर आपला जो आपण नऊ दिवस दरवर्षीप्रमाणे थांबत असतो ये, ये दिवसासाठी, आज तो दिवस आलेला आहे, तर तुम्हाला कसा वाटते?
आम्हाला चांगला वाटतं. आम्ही या दिवसासाठी खूप वेळ
ये ये दिवसासाठी आपण लय वाट बघतच असतो आणि सगळी सुट्ट्या टाकून आलाव ना. दादा तू काय बोलशील आपली पद पदयात्रा मंडळ बद्दल?
पदयात्रा ही आपण कमी आता वीस वर्ष परंपरा ही चालू आहे आणि वीस वर्षामध्ये सर्व साई भक्त आता तर भरपूर भरपूर जोडलेले आहेत.
हा,
आणि असेच दरवर्षीप्रमाणे सर्व साई भक्त नवीन नवीन वाढून दे आणि आपल्या दिंडी ही अशीच सक्सेस होऊन दे, हीच साई चरणी प्रार्थना.
चालेल, बोला ओम साईराम. धन्यवाद. आज या वर्षी नाहीस ना तू?
नाही, या वर्षी नाही, कामामुळे नाही जायला भेटला, कामामुळे सुट्टी नाही मिळली.
काय कामामुळे सुट्टी नाही भेटली. दरवर्षी असते तेव्हा मजा असते आपल्या दिंडीत, या वर्षी नाही. चल बघूया. ओम साईराम. ओम साईराम.
व्यर्थ करावी मी का आता चिंता, व्यर्थ करावी मी का आता चिंता. सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन.
पहिला मानाचा झेंडा या दादा. ओम साईराम. आता तुम्हाला आपली पब्लिक दाखवते किती आहे पदयात्रेत चालणारी आणि आपल्या सोबत जी सोडायला आली ती.
Like, share and subscribe.
Om Sairam. Sairam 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 Om Sairam.
साईराम
ओम साईराम.
साईराम. आता आपली पालखी आले राघोबा देवाच्या मंदिरात.
सर्वं जगदिदं त्वत्तो जायते.
आता आपली पालखी आतमध्ये. तर मंडळी आता आलोय आपण राघोबा मंदिरात. आपली पालखी इथं भेट द्यायला आले. दाखवतो बघा पालखी, बघा आपली पालखी भेट घ्यायला आले आपली मंदिरात मध्ये. साईराम. आता आपण बोकरविड्या रोडला आहोत, बोकरविड्या मार्गाला आहोत. बोकरविड्या बोकरविड्याचा रोड आहे ना. आता आम्ही बोकरविड्याच्या रोडला आहोत, चालत आहोत आणि आता वाजले सकाळचे साडेसात आणि आपली पालखी पुढे आहे. मी हळूहळू व्हिडिओ काढत काढत पाठी आलोय आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपली परफेक्ट टायमिंग व पालखी चाललेली आहे. लेट नाही झालं कुठेच, मस्त चाललोय आम्ही. मजा येते ना?
हा, मजा येते चालायला.
दोघांचा पण पहिला वर्ष आहे. आता बघूया काय होते पुढं. जे काही पुढचं असेल ते मी तुम्हाला दाखवीन व्हिडिओमध्ये. लास्ट पर्यंत व्हिडिओ बघत राहा फक्त, नक्की मजा येईल. <laughs> सकाळी साडे सकाळी साडेसहाला मी तिथं पाचलाच पोचलेलो. सकाळी साडेसहाला अभिषेक झाला आपला आणि मग नंतर पालखी निघाली. आणि आता बरोबर टाइम टू टाइम एकदम पालखी चाललेली आहे. थोडा पाण्याची सेवा केली आपले दादाने. काय साईराम नाव काय आपले आहेत ना सगळे सेवक आहेत.
साईराम चिन्मय. आहेत आहेत, सगळे आहेत सेवक.
चला भेटू आपण.
ओके.
साईराम.
ओम साईराम.
त्यांनी प्रिंट वगैरे दाखवत होता पाठचा एकदा. मी निघालो तुम्ही येता का? एक नंबर दादा. हे हे केलास तुम्ही, बनवला बनवायला दिलता कल्याणला भेटते,
कल्याणला भेटते. कल्याणला मी कल्याणला स्वतः जाऊन मी घेऊन आलेलो आहे.
घेऊन आला. एक नंबर वाटते. आता आहेस ना तू आपल्यासोबत चालत नऊ दिवस?
हो, चालायला आहे ना. नऊ दिवस.
मस्त. आमचा पहिला वर्ष याचा पण आणि माझा पण पहिलाच आहे तुझा पण.
माझा पण पहिल्याच वर्षी आहे. माझा पण पहिल्याच वर्षी आहे.
चला आता बघू <laughs> आपल्यासोबत मजा येते चालायला, मजा येते बघ.
हो,
आणि आपली पालखी बरोबर टायमिंग वर निघले. तुला सातचा टायमिंग दिलता तरी पण ना पालखी लवकर निघली.
लवकर निघली. त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला, बाकी काही नाही.
हो, याला टायमिंग लेट दिलता पण पालखी आपली लवकर पुढे आली. बरोबर बरोबर त्यांचा अभिषेक वगैरे झाला. सहाला देवलातून पालखी निघली आणि आता साडेसात वाजलेत. आपण बोकरविडा मार्गाला आहोत. आपण चाललोय आता एकदम टाइम टू टाइम परफेक्ट. फक्त आम्ही मी थोडा पाठी आलोय बोल व्हिडिओ काढता काढता आणि सगळ्यांशी बोलता बोलता. चला आता आपण नाश्त्याच्या ठिकाणी डायरेक्ट भेटूया. ब्लॉग बघत राहा लास्ट पर्यंत, नक्की मजा येईल.
अरे सोबत राहा.
अरे भाई पाणी ठेवायला येईल हो.
पाच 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 मिनिटाला इथं तिथं धावते, याच्यासाठी मला थांबा लागते. मग पाठी पाठी आलोय. चालेल चला. तर मंडळी आता वाजलेत नऊ वीस आणि आपण दास्तान फाट्यावर आलोय आणि आपल्याला शिवाजी महाराजांची मूर्ती सुद्धा बघू शकता तुम्ही. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. दास्तान फोट्या दास्तान फाट्याला पोहोचलेलो आहोत आता आम्ही. बरोबर टायमिंग वर आमची पालखी आलेली आहे. आता आतमध्ये जाऊन आपले नाश्त्याची सेवा केलेली आहे, ती जाऊन आतमध्ये सेवा घेऊया. चला, पालखी आपली पोहोचलेली आहे आधीच आणि आपल्याला थोडा लेट झालता. आपली सगळी पदयात्रा मंडळी बघा नाश्ता करत आहे. साईराम आवाज, साईराम. नाश्त्याची व्यवस्था झालेली आहे आपली दास्तान फाट्यावर. पालखी व्यवस्थित आणि लवकर पा-, पोहोचलेली. आपण थोडा लेट झालो. नाश्त्याला वडापावची सेवा केलेली आहे. कसं वाटलं तुला?
जबरदस्त आहे वडापाव,
नाही आता बसून कसं वाटलं तुला?
चांगला फील होतो एकदम.
एकदम भारी ना?
कमर गेलेली
<laughs> पालखी आता निघलेली आहे. आता प्रतीक दुसरा स्टॉप कुठला असेल आपला?
आता वहाल साई मंदिर, साई मंदिर.
डायरेक्ट वालला थांबेल का आता? साई मंदिर वालला आता डायरेक्ट पालखी आपली थांबल. आणि जेवण कुठं असतंय?
जेवण रेती बंदरला असायचा, पण आता रेती बंदरच्या थोडा पुढे आहे.
रेती बंदरला असतं ना? रेती बंदरचे थोडा पुढे आहे का? चला पालखी आता निघलेली आहे आपली. आता आपण पालखी सोबतच राहणार आहोत. आता डायरेक्ट वालला भेटूया आपण. साईराम पालखी पोहोचलेली आता वालचे साईबाबाचे देवलात. साईराम लवकर आलो ना?
ओम साईराम. हो हो.
साईराम
काय
हो. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आलो बघ,
आलात बघा
वालला पोहोचलो आता, देवलात चाललोय पालखी घेऊन. तिथं आपला काहीतरी व्यवस्था असेल खाण्यापिण्याची.
बाबा की
जय की जय. बरं वाटते ना?
हो ना, अजून नाही आलेत आपल्याला.
फोडबीड आलेत पायाला. माझ्या आला एक,
दोन तीन जणांना आलेले आहेत, पण आपल्याला नाही आले.
माझ्या आला एक, माझ्या आला एक. सॉक्स काढलं, सॉक्स काढले होते.
इटेनला पण एक फोड आले.
चला साईबाबाचं आता दर्शन घेऊया आणि पुढचे प्रवासाला परत अर्ध्या तासाने सुरुवात होईल. चला. साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की साईनाथ महाराज की.
जय जय. मंडळी आपल्यासोबत काय ताई नाव?
ही रेश्मा ठाकूर.
आता तुम्ही आम्हाला सोडायला कुठपर्यंत येणार आहात? आता रेती बंदर पर्यंत येणार आहात.
आम्ही रेती बंदर. हा,
आणि साईराम तुमचा
आम्ही पण रेती बंदर.
नाव काय?
लता म्हात्रे.
तुम्ही आता रेती बंदर पर्यंत सोडून आम्हाला परत रिटर्न जाल का? चालेल चालेल चालेल. मग शिर्डीला याल परत सोडायला?
हो, येऊ येऊ. यायला चान्स मिळाला तर येऊ.
येऊ. आणि आता तुम्ही म्हणजे साडीमध्ये चालता एकदम, तरी पण बेकार डेंजर. आमची पण याच्यातच हालत खराब आहे, पण तुमचा चालेल.
साईबाबाची कृपा.
हो नक्कीच नक्कीच. त्यांचा बुलावा आल्यावर कोण थांबत नाही.
येणार येणार.
येणार. चालेल चालेल, भेटूया आपण. साईराम. चला राम.
ओम साईराम.
काय नाव?
ओम साईराम. आकाश.
आकाश. आणि तुझा?
राहुल.
राहुल. कसं वाटतंय? बरं वाटतंय ना चालायला?
पहिला वर्ष माझा.
तुझा पहिला वर्ष आहे आणि तुझा?
माझा दुसरा वर्ष.
दुसरा वर्ष. तुला कसं वाटतंय?
मला बरं वाटतंय एकदम. आता आपण पोहोचूया सरळ.
आप तुला वर्षाचा अनुभव असेल म्हणजे.
एक वर्षाचा आहे.
मी पण, माझा पण पहिलाच वर्ष आहे. साईराम.
ओम साईराम.
तुझा किती पहिलाच वर्ष?
पहिलाच वर्ष. हो.
अरे लय नवीन नवीन पोरं आहेत आपल्या याच्यात.
मागच्या वर्षीपासून ट्राय करतोय यायचं.
माग
मागच्या वर्षी पण अं, अं, बोललेलो पण नाही जमलं यायला.
पण यावर्षी बुलावा आलाय,
सो यावर्षी यावर्षी बुलावा आलाय, सो चाललंय.
तर आता चालला मस्त एकदम. आपली दिंडी पण मस्त, पालखी पण फास्ट फास्ट चाललंय, जास्त न ब्रेक घेता.
हो, न ब्रेक घेता.
आता डायरेक्ट रेती बंदर आपला स्टॉप असेल ना?
हो.
चालेल, भेटूया. चला साईराम.
ओम साईराम.
ये साईडला आपली महिला मंडळ जेवणाचा जेवणाची तयारी करताना दिसते. जेवायला काय आज मग? चवलीची भाजी आणि चणा डाल, त्याचीच तयारी करताना दिसतात आपल्याला. चालत आलास ना का बसून आज गाडीवर? हा हा
नाही, बसून आलाय. चालत आला असता तर पाय घाण झालं असतं.
तिथं बघ काय या अभि
हे ना वडापाव घेता.
शिप आहे.
हा, ते तयार होत.
अवतार बघ.
माझा बघ ना अवतार
हे फटाफट नाही, जेवण नाही.
हा, तू तर आता आलास, आम्ही कधी दिवशी चालतो.
माझा अवतार. मग काय आला आता आरामात जावा.
जाऊ, चल चल भेटू. येशील ना नंतर शिर्डीला?
हा ये ये.
चालेल, शिर्डीला भेटू मग डायरेक्ट आपण आता. नीट आता जा घरी.
अरे जेवढी घरी कुठे जाऊ?
तू पण आम्हाला इथलाच ना, आता डायरेक्ट शिर्डीला येशील. ये हो दीदी, येशील ना?
नाही मी नाही.
चला, आपल्याला सोडायला आले इथपर्यंत. सगळे आपले खूप लोक आलेत आपल्याला सोडायला इथपर्यंत. आता सोडून ही लोक जातील, मग आपण इकडचा आता पुढचा प्रवास आपला चालू करूया. आपल्यासोबत यो असणार आहे. जेवते जेवते, ए दमू नको इतक्यात.
काय बोलू?
चला, बेलापूर गाठला आता आपण. आणि किती राहिलं असेल
आता मला वाटतं पस्तीस किलोमीटर बाकी आहे आपला.
आता? किती आपण तीस झाला असेल?
तीस झाला आपला, तीस झाला.
तीस झालाय म्हणजे पस्तीस आहे ना आता अजून.
किलोमीटर आहे अजून.
चला, सगळे सोबत आहेत. तुम्ही पण लास्ट पर्यंत व्हिडिओ बघत राहा. आमचा नऊ दिवसाचा हा प्रवास तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करतच राहीन.
अरे आठ दिवसाचा राहतो.
वेगवेगळ्या गोष्टी ज्या आमच्यासोबत आणि मी जे अनुभव घेईल ते तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. भेटूया आता पुढच्या स्टॉपला डायरेक्ट. आता आता आपले आपण वेगळे पालखी बघतो, नवघर वगैरेची. तू कुठल्या पालखीतून जायचं साठी?
मी नवघर पालखीमधून जाईल.
नवघर पालखीतनं. तिथं पहिला दिवस वस्ती कुठं असायची ती?
अं, बेलापूर.
बेलापूर तल्याजवळ.
बेलापूरमध्ये आतमध्ये तल्याजवळ.
आता आपली वस्ती, पहिला आपलं जेवणच इथं आहे बेलापूर साईडला.
हो.
आणि जी म्हणजे तुमची वस्ती असेल दुसऱ्या दिवसाची, ती आपली पहिल्या दिवसाची वस्ती आहे ना?
हो.
मग जाम पल्ला मोठा आहे. सिक्स्टी फाय किलोमीटर पहिल्या दिवसात आपण कव्हर करतो. आणि चला, मजा येईल ना?
हो.
मजा आणि दम पण निघणार आहे. आणि घाटात गेल्यावर काय
घाटात काय नाही, चालायचं आहे फक्त, जास्त टेन्शन नाही त्यांची ते, फक्त गाडी बघून चालायचं आहे, बाकी काही नाही.
हा, आरामात चाललोय.
आरामात चालायचं आहे.
मगाशी पालखी सोबत होतो, पालखी सोबत होतो ते याचा दम निघला म्हणून आम्ही एकदम आरामात चाललोय आता हळूहळू. चला सोबत राहा फक्त आमचे. पाच मिनिटं पाच मिनिटं करून त्यांनी पंधरा किलोमीटर चालवलंय. <laughs> शिर्डी नाही बोलत तो, बोलतोय वस्तीचं स्थान चाय पियाचा. बघा आपली पदयात. कधी आलात तुम्ही? अर्धा तास झाला. चालेल. नाश एम I D C रोडला आलो आणि आपली पालखीची लाइटिंग बघा कसली भारी वाटते. अरे अजून किती आहे?
अरे अजून हाय, जवळच आलो.
जवळच आहे.
इथला पुढचा टर्न मारला ना का पाच मिनिटात आपण वरती वर.
तो मगाशी मला पाच मिनिटं बोलून पंधरा किलोमीटर चालवलंय त्याने.
नाही नाही, येऊ पुढचा टर्न मारला ना का पाच मिनिटात आलो आपण. ती लाईट दिसते तुला तिकडे.
चालेल चालेल. तरी अजून किती असेल किलोमीटर?
अजून हाय, चल सहा आठ नऊ किलोमीटर.
ती दहा मिनिटं त्यांची येत नाही. चला आता आपण चालत आहे. आता मी फोन ठेवते. आता डायरेक्ट आपण वस्तीवर गेल्यावर भेटूया, है ना? वस्तीवर गेल्यावर भेटूया. हालत थोडी टाईट झालेली आहे. पहिल्या दिवशीचा हा पल्ला आपला खूप लांबचा पल्ला असतो, तो आता गाठतो आणि डायरेक्ट आपण आता वस्तीवर भेटूया. चल चालत राहा. चला
डोळ्याशी रंग आरती साई बाबा, जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव, लाविसी दया घना ऐसी तुझी ही माव, तुझी ही माव.
फाट्यावर पोहोचलो आपण. आपली पालखी आता निघलेली आहे आणि सगळे साई भक्त साईराम.
ओम साईराम.
चला साईराम साईराम. सगळे आपले आता एक तासाचा आपला फक्त पल्ला बाकी आहे. सगळी साईराम साईराम साईराम. चला एक तासाचा आता फक्त प्रवास बाकी आहे. लगेच आपण श्री खिडकालेश्वर महादेव मंदिर मध्ये आपली आजची वस्ती असणार आहे. तर सगळे आलेत ना मामा?
लाचा झेंडा आहे वाटतं.
लास्टचा झेंडा बा ला लास्टचा झेंडा बाकी आहे. आम्ही आलोय मस्त मजेत, खात पीत, काय टेन्शन नाही. चला चला आजची आपली वस्ती आहे. फायनली आलोय. साठ किलोमीटर आहे तो.
साठ किलोमीटर साठ किलोमीटर आहे, साठ किलोमीटर.
हा साठ किलोमीटर आहे. चला आता वस्तीवर आलोय. हे बघा आपली मंडळी आलेली आहेत. वस्तीच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि भजन कीर्तन सुद्धा चालू आहे आणि आपली मंडळी सगळी बघा आराम आराम करतात आहेत. साईराम
हो साईराम बघ.
साईराम बोलते जेवण नाही देत. साईराम मस्त फ्रेश बीच झालं तुम्ही आयला मस्त. साईराम
मंगल भवन मंगलहारी द्रवो सुदशरथ बिहारी.
साईराम.
मंगल भवन अमंगलहारी.
तर चला हाच होता आपला आजचा पहिला दिवस आपले पालखीतला दिंडीतला. काय बोल, मस्त मजा आली ना आजची?
धमाल धमाल भाई, धमाल धमाल.
धमाल मजा आली. आणि आता वस्तीवर आलोय, आंघोळ वगैरे फ्रेश झालोय, जेवलोय, आता डायरेक्ट झोपूया आणि भेटूया उद्याचे डे टू चे व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम साईराम लिहायला विसरू नका.
चला, ओम साईराम.
ओम साईराम.